नमस्कार मित्रांनो, छोट्याशा लॉक्समध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी विशाल. बघू शकता आज आम्ही आमच्या गावाकडे आहे आणि गावाकडे कसं बघू शकता निसर्गरम्य वातावरण झालं आहे. स- दुपारचं कडक ऊन पडते. हा, बघू शकता मी रस्त्यावरती आहे आणि सध्या आमचं घर इकडे समोरच आहे मित्रांनो. हे समोरच आमचं घर आहे इकडे आणि केली लागल्यात. बघू शकता वेगवेगळी फुलं फुललेली आहेत, बघू शकता इकडे मित्रांनो. तसेच हे बघा आणि सुंदर असं वातावरण झालं आहे मित्रांनो. आणि हे बघू शकता भात लावलं आहे आमच्या इकडे समोर, त्याला कणीस झालं आहे बघू शकता. तर आता कणीस तुम्हाला दाखवतोय आणि बघू शकता खूप असं सुंदर वातावरण झालं आहे मित्रांनो. आणि या समोर आमचं भात लावलेलं आहे, कणीस तुम्हाला दाखवलं आता मी थोड्या वेळातच. आणि बघू शकता सुंदर असं वातावरण आहे. बघू शकता रंगबेरंगी फुले पण झाले आहेत, बघू शकता. तर तुम्हाला माझा चॅनल कसा वाटला ते लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मित्रांनो. कमेंट करायला नक्की विसरू नका आणि शेअर करा मित्रांनो. तर अशा छोट्याशा लॉक्स घेऊन येणार आहे पुढच्या फेरीला. तर चला टाटा बाय बाय.